नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अर्जुन, आम्ही बालाजी फाउंडेशन महाराष्ट्र. आज आपण घेऊन आलो आहे केमले कंपनीचे एक अत्याधुनिक बुरशीनाशक व कीटकनाशक याचे मिश्रण असलेले बुलडोर या प्रॉडक्ट बद्दल सविस्तर माहिती. बुलडोर या उत्पादनामध्ये दोन बुरशीनाशक व एक कीटकनाशक यांचे संयुक्त मिश्रण केलेले आहे, ज्यामध्ये पायरोक्लोरोस्ट्रोबिन 3.5%, थायरम 15% प्लस क्लोथिनाडिन 22.5% FS formulation मध्ये आहे. बुलडोर या उत्पादनाचा वापर जमिनीतून लागणाऱ्या बुरशीजन्य रोग तसेच हुमणी, उधळी, कटवॉर्म इत्यादी किडीच्या नियंत्रणासाठी केला जातो. सध्या आपल्या भागात तूर, कपाशी, संत्रा, मोसंबी यात हुमणीचा जास्त प्रमाणात प्रादुर्भाव दिसून येत असल्यामुळे बुलडोर याचा वापर केल्यास चांगले रिझल्ट भेटू शकते. ड्रेंचिंगद्वारे वापरण्याचे प्रमाण 250 मिली प्रति एकर आहे. तरी शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. आम्ही बालाजी फाउंडेशन महाराष्ट्र. धन्यवाद.